पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी एकटी खुशू, घर आणि वर्किंग कसं मॅनेज करते, त्याचबरोबर तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देणार आहे. सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की तुझे मिस्टर काय करतात, त्याचबरोबर तुला सॅलरी किती आहे, हे जे तू राहतेस ते तुझं घर स्वतःचं आहे की भाड्याचं, तुझं एज्युकेशन काय आहे, तुझं नाव काय आहे, तू एकटीच राहते का, मग तू एकटी राहते तर तुझे सासू सासरे कुठे राहतात, त्याचबरोबर तू सगळं कसं मॅनेज करते, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देणार आहे. पण त्याच्या अगोदर आज उठायला थोडासा उशीर झाला, कारण खुशू ना साडेचार वाजेपर्यंत झोपलीच नाही. आणि बघा कसा सगळीकडे पसारा करून ठेवला. हे रात्री ना सगळीकडे तिनं पसारा केलेला आहे, हॉल असो बेडरूम असो, कारण तिनं झोपतच नव्हती. हे काढ ते काढ, इकडे टाक तिकडे टाक, तेच करत होती. मग उठल्यावर ना सगळ्यात अगोदर इथे मी बेसिन बघितलं आणि आंघोळीच्या अगोदर ना हे बेसिन वगैरे स्वच्छ करून घेतलं. आणि तुम्हाला बेडरूमही दाखवते. बघा रात्रभर तिने बेडरूम कशी केलेली, सगळे कपडे काढून टाकत होती आणि आता किती छान झोपले बघा. पण मला उठावं लागलं कारण ह्यांनाही वर्किंगला लवकरच जायचं होतं म्हणून. मग तिनं झोपली तोपर्यंत म्हणलं सगळं काम करून घ्यावं. मग इथे सगळ्यात अगोदर घेतलं बेसिन स्वच्छ करायला. बेसिन स्वच्छ करताना ना मी त्याच्यामध्ये मीठ टाकत असते, त्या त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, वास येत नाही घाण, एकदम छान राहतं. आणि त्याचबरोबर हार्पिकने इथे मी स्वच्छ करत आहे, कारण जे व्हाईट कलरची फरशी आहे ना ते एकदम छान चमकते याच्यासाठी. आणि हे मी तुम्हाला सांगितलं ना, डीमार्टमधून चौसष्ट रुपयाला हार्पिक आणलेलं आहे एक लिटरचं. खरंच माहिती आहे का, मी यूज केलेलं आहे, खूप स्वच्छ टॉयलेट असो बाथरूम असो किंवा बेसिन असो, खूप छान स्वच्छ निघतं. तुम्ही एकदा घेऊन बघा, खूप छान आहे. जरी हे नवीन ब्रँड असलं तरी, म्हणजे मी याचं तुम्हाला फक्त रिव्ह्यू सांगत आहे की मी यूज केल्यानंतर ना खरंच याचा रिझल्ट आहे. मग आंघोळीच्या अगोदरच ना टॉयलेट असो बाथरूम असो किंवा बेसिन असो, ह्या सगळ्या गोष्टी मी धुवून घेत असते, कारण आंघोळ केल्यानंतर ना मला काही हे धुवू वाटत नाही त्याच्यासाठी. आणि मी ना रोज स्वच्छ करत असते आंघोळीच्या अगोदर, एक दिवसही असा नसतो की मी स्वच्छ केलं नाही. मग त्याच्यानंतर ना मी आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. आणि इथे बघा माझी केसं, जे की मी हेअरकट केलेला आहे. पण एक गोष्ट सांगू का, माझी म्हणजे मी सारखं असं केस कट केल्यापासून ना मी सारखं विचरत आहे, त्याच्यामुळे ना केस गळत नाहीत आणि एकदम छान वाटत आहे मला, फील होते. पण एवढंच की केस खूप जास्त तिने कट केले, हेच वाईट वाटत आहे, बाकी काही नाही. हेअरकट वगैरे तर छान वाटत आहे. आता खूप जणांच्या कमेंट आल्या की नवीन लुक छान वाटत आहे, खूप जणांच्या कमेंट आल्या की अगोदरचंच लुक छान होतं. मला असं वाटतं की थोडासा चेंज असावा, पण केसांना पण खूप जास्त मिस करत आहे. मग आंघोळ केल्यानंतर ना ह्यांना लवकर जायचं होतं.
आणि ह्यांनी ना बाजारामधून भोपळा आणला होता, पण ताई वगैरे आल्यानंतर ना काही करणं झालं नाही. आणि ह्यांना ना भोपळ्याची भाजी बिलकुल आवडत नाही. म्हणलं चला काहीतरी वेगळं करावं. मग स्वयंपाक वगैरे केल्यानंतर ना खुशू खूप जास्त त्रास देत होते, भांडे वगैरे घासू देत नव्हती, म्हणून तिला ना अगोदर झोपी घातलं. आणि खूप अवघड असतं कारण रात्रभर पण झोपत नाही आणि दिवसभर पण काम करत नाही. पण आज ना माझी वर्किंग नव्हती, तेही बरं झालं, कारण आज जर वर्किंग असतं तर कसं मॅनेज केलं असतं मला समजत नाही. मग कपडे धुवायला टाकले होते स्वयंपाक होईपर्यंत, इथे कपडे धुवून झाले, मग लगेच वाळू घालायला घेतले. काय असतं माहिती आहे का, मी स्वयंपाक करतानाच बाकीच्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना ते करून घेत असते, त्याच्यामुळे माझा टाईम आणि काम दोन्हीही वाचतं. आणि खुशू झोपली ना तोपर्यंत सगळं काम करून घ्यायचं होतं. आणि बरं झालं आज माझी वर्किंग नाही, नाहीतर वर्किंग जर असते ना तर खूप अवघड झालं असतं, कारण मी एकटी सगळं मॅनेज करते. कारण माझे जे सासू सासरे आहेत ना ते गावाकडे असतात, जास्त करून गावाकडेच असतात, कधीतरी इकडे येतात. काय म्हणजे सण वगैरे असेल किंवा म्हणजे त्यांना खुशूला बघू वाटलं तर ते येतात राहतात. आणि माझे जे दीर आहेत ना ते अधूनमधून सारखंच येत असतात, म्हणजे आठवड्यातून दोन ते तीन वेळेस इकडे असतात, कधी गावाकडे असतात. मग आम्ही तिघंच असतो, मी एकटीच सगळे हे मॅनेज करत असते. सकाळी लवकर उठून स्वयंपाक वगैरे करून जॉबमधून थोडा थोडा गॅप घेऊन खुशूला मी सांभाळत असते. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, माझ्या जे आईचं घर आहे ना ते इथं आहे, त्याच्यामुळे मला जास्त अवघड जात नाही. जर खुशू जास्त त्रास देत असेल तर मी तिच्याकडे नेऊन सोडते, मग ते सांभाळत असतात. मग वर्किंग झाल्यानंतर ना आणते, कधी कधी ती तिकडेही राहते. मग ही रूम मी स्वच्छ करून घेतली आणि बघा किती फ्रेश वाटत आहे. आता मला हॉल स्वच्छ करायचा होता, तोपर्यंत तर ह्या मॅडम उठल्या होत्या आणि बघा कसं सगळीकडे पसारा करून ठेवला आहे. आणि मी पसारा काढत होते आणि ती करत होती. असंच असतं, तसं तर ते खेळत असतात, आपण त्यांना थांबवलं न पाहिजे, पण मी स्वच्छ करून ठेवत असते कारण खुशूसाठी चांगलं आहे, कारण स्वच्छ असेल तर तिला इन्फेक्शन वगैरे होणार नाही याच्यासाठी. आणि बघा ती मला म्हणत होती की मैया घे म्हणून, मी तिला इकडे बोलवत होते. आणि हे फटाके बघा एवढे राहिलेले आहेत, आता तुळशीचं लग्न साठी ठेवलेले आहेत, अर्जुननी सगळे उडवलेले आहेतच. खुशूला आणखी तेवढं काही समजत नाही, दिवाळी म्हणल्यावर फटाकेशिवाय नाहीच. मग हे सगळं सामान वगैरे जे आहे ना ते असंच पडलेलं होतं आणि घरामध्ये पाहुणे असल्यामुळे खूप सारं काम होतं, म्हणून मी एक्स्ट्राचं काम काही केलं नाही. नंतरने ह्यांचे सगळे टॅबलेटचे वगैरे बॉक्स आलेले आहेत, ते मला वरी ठेवायचे होते आणि एक एक बॉक्स मला उचलतच नाही, पण हे सगळं खाली असल्यानंतर ना मला चांगलं वाटत नाही. तसं तर हे सगळं खुशूचे बाबा वरी नेऊन ठेवत असतात, पण ते लवकरच वर्किंगला गेले आणि उशिरा येतात, मग आल्यानंतर ना थकतात. त्याच्यामुळे म्हणलं चला आज मला सुट्टी पण आहे, मीच हळूहळू एक एक दोन दोन बॉक्स वरी नेऊन ठेवावा.
तोपर्यंत खुशू ना मला आवाज देत होती आणि हे सगळे बॉक्स ना ठेवायचा खूप जास्त कंटाळा येतो आणि खूप जास्त थकवा पण येतो. त्याचबरोबर ना खुशू ना रात्रभर जागवते आणि माझी झोप व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे ना थकवा पण आला होता आणि दुपारी झोपायला भेटत नाही, त्याच्यामुळे तब्येत थोडीशी खराब होती. घरामध्ये एकटी असले ना सगळं मॅनेज करता करताना सारखं आजारी असल्यासारखं वाटतं आणि स्ट्रेसही येतो. आता तुम्ही म्हणाल की तू बाई का लावत नाही? नाही लावत, कारण मला ना खरं सांगू का, त्यांनी केलेलं काम ना आवडत नाही. कारण मला असं वाटतं की आपलं स्वतःचं घर ना आपण स्वतःच व्यवस्थित ठेवलं ना ते कधीही चांगलं. बघू सेकंड बेबीच्या टायमाला मी लावेल बाई, पण आत्ता तेवढी गरज वाटत नाही कारण मला आवडतही नाही त्याच्यामुळे. मग सगळा पसारा वगैरे काढून घेतल्यानंतर ना सगळी घरं पुसून घेते, कारण घर पण खूप जास्त घाण झालं होतं. खुशू पाणी वगैरे सांडते त्याच्यामुळे. मग हे सगळं घर स्वच्छ केलं आणि बघा किती छान आणि फ्रेश वाटत आहे. मी सगळा पसारा काढला, डबल तिने काढून तो टाकला कपड्याचा. आता तुमच्या सगळ्यांचे जे प्रश्न होते की तुझे मिस्टर काय जॉब करतात, तर माझे मिस्टर आहेत एम आर मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, धाराशिवमध्येच वर्किंग असते आणि त्यांना दुसऱ्या गावालाही जावं लागतं. त्याचबरोबर हे जे घर तुम्ही राहता ते तुमच्या स्वतःचं आहे का? हो, आमचं स्वतःचं घर आहे, ते आम्ही प्लॉट घेऊन बांधलेलं आहे. त्याचबरोबर तुझे सासू सासऱ्यांचं तर सांगितलेलं आहे, ते ना जास्त करून गावाकडे राहत असतात, कारण आमच्या गावाकडे आमची शेती आहे, पोल्ट्री आहे, त्याच्यामुळे ना ते गावाकडेच असतात. खुशूची आठवण आली, सण असला तर ते येतात आमच्याकडे. मग त्याच्यानंतर ना तुमचा प्रश्न आहे की तुझं एज्युकेशन काय झालेलं आहे? माझं education B S C agri biotechnology. त्याचबरोबर तुझं नाव काय आहे? माझं नाव वर्षा आहे. तुला सॅलरी किती पडते? तर मला सॅलरी अठरा ते बावीस हजारापर्यंत पडते, पण कधी जास्त पडते कधी कमी पडते, कारण खुशू असल्यामुळे जेवढं वर्क होतं तेवढंच मी करत असते. फुल टाईम करत नाही मी जॉब. फुल टाईम जर केला तर जास्त पडू शकते, पण सध्या मला तेवढं चांगलं वाटतं खुशूला सांभाळत सांभाळत. त्याचबरोबर तू कुठे राहतेस धाराशिवमध्ये? तर धाराशिवमध्ये ना मी तेरणा कॉलेजच्या जवळ राहते, तिथून आमचं घर जवळच आहे. तर हे सगळे प्रश्न होते तुमचे. तर मी आज क्वेश्चनचे आन्सर दिलेले आहेत, कारण खूप जणांचे होते की ताई तू क्वेश्चनचे आन्सरच देत नाही, तर मी फायनली आन्सर दिलेला आहे. चला बाय.